10 मिनिट. जाणारे जात आहेत, पण थांबणारे थांबणार आहेत.
कृपया लक्ष द्या, थोडं 10 मिनिटं थांबलं तरी काही. हॅलो, आपण 10 मिनिटं अजून थोडा वेळ दिला तर काही फरक पडणार नाहीये. फक्त 10 मिनिटं. I request you all, please be seated.
शेवटचे 10 मिनिटं राहिलेले आहेत. ठीक आहे सर, जे आहेत त्यांना तुमचं मार्गदर्शन भेटणार आहे.
हॅलो.
त्याच्यानंतर आभार प्रदर्शन होईल, एक 5 मिनिट फक्त.
जे थांबले यांना मी समजतो मावळे आणि जे जात आहेत ते सगळे आहेत कावळे. क्या बात आहे. जे थांबले ते कोण आहेत? जे थांबले ते कोण आहेत? आणि जे चालले ते कोण आहेत? मित्रांनो, अतिशय पोट तिडकीने, अतिशय पोट तिडकीने सावंत सराने या ठिकाणी गेली 2 तास अतिशय जीवाच्या पोट तिडकीने आपल्याला शिकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. लोक त्याचं ॲक्नॉलेज काय देतात ते बघा. मराठी माणसं मागे असण्याचं कारण हे कारण आहे. बन्सल क्लासेसने एवढा मोठा कार्यक्रम ऑर्गनाईज केला आहे, कोणासाठी केलेला आहे? अनिरुद्ध सरांच्या बाबतीत मी बोलेन की त्यांनी मला सांगितलं होतं की सर, माझ्या घरामध्ये लग्न आहे, मी सायंकाळी कार्यक्रमाला थांबेन न थांबेन, पण शेवटच्या क्षणापर्यंत तुमचे गुरुवर्य इथे थांबतात, आपण मात्र या कार्यक्रमाला सिरियस न घेता आपल्या घराची वाट करताय. कसे आमचे पाल्य डेव्हलप होणार? हरकत नाहीये. जे पण या ठिकाणी थांबलेले आहेत, मी या ठिकाणी 2 दिवस थांबणार आहे. किती दिवस थांबणार आहे? आणि मी तुमच्यासाठी थांबणार आहे. या ठिकाणी जितके पण पालक उपस्थित आहेत त्यांनी उद्या मला भेटायचं आहे. किती लोकांना आजचा हा कॉन्सेप्ट समजला?
हँड रेज करू शकता, हात वर करा. समजला?
म्हणूनच तुम्ही थांबला. ज्यांना समजला ते थांबलेले आहेत. सो मित्रांनो, हा कॉन्सेप्ट समजून घेणं फार गरजेचं आहे. या ठिकाणी माझं एज 68 आहे. किती? काल मी मुंबईवरून प्रवास करून आपल्यासाठी आलेलो आहोत. कंटिन्युअसली मी सरांना ऐकतोय. हा डिसिजन मी 3 वर्षापूर्वी घेतलेला आहे. भेटा मला उद्या, यातले काही टेक्निक्स मी तुम्हाला दाखवेन. प्रत्येक एजला ह्या एज्युकेशनची आवश्यकता आहे. त्याच्यामुळे हे एज्युकेशन घेणं क्रमप्राप्त आहे. सो किती लोक या ठिकाणी बसलेत हे एज्युकेशन घ्यायला तयार आहेत? हात वर येत नाहीत, फार लिमिटेड हात वर आहेत. माझा पालक वर्गांना प्रश्न आहे, पालक वर्गांना काय खऱ्या अर्थाने तुम्ही तुमच्या पाल्याप्रती सिरियस आहात का? लास्ट पालक, यस, व्हेरी गुड. मी इथे 2 दिवस थांबणार आहे, सगळ्या पालकांची मी मीटिंग घेणार आहे. काय समजलं, काय नाही समजलं हे मला समजून घ्यायचं आहे. या ठिकाणी गौरी मॅडमचं कौतुक करायला पाहिजे. गेली 15 दिवस हा प्रोग्राम घेण्यासाठी बन्सल क्लास बरोबर ती कनेक्टेड राहून हा प्रोग्राम तिने सक्सेसफुली घडून आणलेला आहे तुमच्यासाठी, तुमच्यासाठी. म्हणून गौरी मॅडमसाठी एक जोरदार टाळी व्हायला पाहिजे. जोरदार, बिलकुल जोरदार व्हायला पाहिजे. जाता जाता एक छोटीशी स्टोरी सांगतो. म्हणजे आज सावंत सरांनी तुम्हाला काय शिकवलं आणि पुढील वर्षामध्ये काय शिकवणार आहेत या स्टोरीमधून तुम्हाला बोध घेता येईल. Are you ready? अगदी 2 मिनिटाचे, जास्त नाहीये. एक जहाज, प्रवासी जहाज प्रवास करत असतो आणि प्रवास करता करता ते जहाज समुद्रामध्ये बंद पडतं आणि समुद्रात बंद पडल्यानंतर त्या जहाजाला चालू करण्यासाठी त्यांची जी इंजिनियर टीम आहे ती प्रयत्न करते, जहाज चालू होत नाही.
खूप सारा प्रयत्न झाल्यानंतर जहाज चालू होत, करायचं काय म्हणून कॅप्टनला प्रॉब्लेम आला. कॅप्टनला काय सुचत नव्हता, इतक्या प्रवासानं मला पोचवायचं आहे, जहाज बंद पडलेलं आहे, सुचत नव्हतं. त्याच्या डोक्यामध्ये आलं की ऑडियन्समध्ये जर कोणी असा एक्सपर्ट असेल म्हणून, ऑडियन्स म्हणजे प्रवाशांमध्ये, म्हणून ते प्रवाशांमध्ये आवाज देतात की बाबा जहाज बंद पडलेला आहे, आम्ही खूप ते चालू करण्यासाठी प्रयत्न केला पण तो चालू होत नाहीये. जर प्रवाशापैकी कुणाला काही याच्यातलं ज्ञान असेल, कळत असेल तर पुढे यावं. त्यात एक प्रवासी असतो जो माजलगावचा असतो, एक प्रवासी असतो जो माजलगावचा असतो. मित्रांनो, मी नेहमी सांगतो की खेडेगावामध्ये खऱ्या अर्थाने टॅलेंट आहे. खेडेगावामध्ये खऱ्या अर्थाने टॅलेंट आहे. आमचे सावंत सर कुठले आहेत? कोल्हापूरमध्ये 50 किलोमीटर लांब एक खेडेगाव आज जगाला रिप्रेझेंट करतायत. आहे ना टॅलेंट? आणि अशी व्यक्ती तुम्हाला वर्षभर शिकवणार आहे. असाच एक प्रवासी समोर येतो, त्याच्याकडे बघितल्यानंतर सगळे लोक त्याकडे बघत राहतात. अगदी साधा सिंपल माणूस असतो. तो कॅप्टनला म्हणतो, यस मी प्रयत्न करतो. आणि तो जातो, त्या इंजिन जवळ जातो, त्या इंजिनचा आवाज घेतो आणि कॅप्टनला स्टार्टर मारायला सांगतो. कॅप्टन स्टार्टर मारतो, इंजिन चालू होत नाही. परत तो कॅप्टनला सांगतो दुसऱ्यांदा, परत एकदा स्टार्टर मारा, इंजिन चालू होत नाही. तिसऱ्यांदा परत सांगतो, तरीही इंजिन चालू होत नाही. आणि नंतर तो व्यक्ती त्या कॅप्टनला सांगतो, एक हॅमर आणा. काय म्हणतो? एक हॅमर आणा. ते त्यांना हॅमर देतात आणि तो हॅमर एका विशिष्ट ठिकाणी तो माणूस जोरात मारतो ठोका आणि कॅप्टनला सांगतात इंजिन स्टार्ट करा. इंजिन स्टार्ट होतो. काय होतं इंजिन? केलं काय त्यांनी? हॅमरनी फक्त एक ठोका मारला. आता हे ठोका मारल्यानंतर कॅप्टनला त्यांनी विचारलं, कॅप्टननी त्याला विचारलं किंवा तुझी मजुरी किती? तर त्यांनी सांगितली माझी मजुरी 10,000. कॅप्टन म्हणाला 10,000? अहो तुम्ही एक ठोका तर मारला, 10,000 मध्ये थोडे जास्तच होत आहेत. तो म्हणतो बरोबर आहे तुम्ही म्हणताय ते, ठोका मारायचे 10,000 नाहीयेत, ठोका मारायचे फक्त 1,000 आणि ठोका कुठे मारायचा याचे 9,000. सो आयुष्यात ठोका कुठे मारायचा हे आमचे सावंत सर आपल्याला शिकवणार आहेत. आणि किती? 10,000 वर्षाची फी म्हणजे दिवसाला 27 रुपये, 27. असाच मी चहा पितोय. माझ्या पाल्याला जर मला डेव्हलप करायचं असेल मित्रांनो, तर आपण प्रत्येक पालकांनी सिरियस असलं पाहिजे. त्यांचा गुरुजन वर्ग सगळा सिरियस आहे, परंतु पालक वर्ग आपल्या पाल्याप्रती सिरियस नाहीयेत. हरकत नाहीये, जी लोक इथे थांबलेली आहेत उद्या ही लोक या एज्युकेशनचा फायदा घेणार असतील तर भविष्यात तुम्हाला बघून हे गेलेले लोक परत तुमच्या सोबत येतील, ही मी खात्री या ठिकाणी देतो आणि थांबतो. धन्यवाद. Thank you so much.
Thank you so much sir. आभार प्रदर्शनासाठी मी अनिरुद्ध सोळंके सर यांना मंचाकडे येण्याची विनंती करते.
आजच्या या मेमरी एनहान्समेंट प्रोग्रामसाठी आवर्जून उपस्थित राहिलेले सुप्रसिद्ध memory athlete Shri Sunil Sawant sir यांचे मी संपूर्ण माजलगावकरांच्या वतीनं हार्दिक आभार व्यक्त करतो. तसेच सुप्रसिद्ध लेखक, कवी आणि motivational speaker Shri Kumar Metange sir यांचे देखील मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. तसेच त्यांच्यासोबतच जे निवृत्त सरकारी अधिकारी आहेत श्री अनंत गाठे सर, अरविंद आहेर सर जे सुप्रसिद्ध उद्योजक आहेत, त्यांच्यासोबतच वसंत शिंदे सर यांचे देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आपल्या पाल्याच्या भविष्याबद्दल जागरूक असलेले माजलगावातील सर्व सुजाण पालक आणि त्यांचे पाल्य आज या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिले, त्यांचे देखील मी आभार व्यक्त करतो. तसेच हा कार्यक्रम उत्तमरित्या घडवून कसा आणता येईल यासाठी प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष ज्यांनी मेहनत घेतली त्या सर्वांचे देखील मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम संपन्न झाला असे मी जाहीर करतो. धन्यवाद.